सोशल मीडियाच्या जमान्यात आताताईपणे गोष्टी समोर आणण्याचा प्रकार आता नवा नाही. ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांच्या बाबतीत असंच काहीसं घडलंय. रुग्णालयात उपचार सुरू असताना अभिनेते धर्मेंद्र यांच्या निधनाची बातमी देण्याचा गंभीर प्रकार उघड झालाय. यावरून खासदार हेमा मालिनींसह परिवारानं नाराजी व्यक्त केली आहे. नेमकं काय घडलंय पाहूया सविस्तर. बॉलिवूडचे he man ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. मुंबईतल्या ब्रीच कँडी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. असं असताना धर्मेंद्र यांच्या निधनाच्या अफवा सोशल मीडियावर पसरल्या होत्या. यावर ज्येष्ठ अभिनेत्री आणि धर्मेंद्र यांच्या पत्नी खासदार हेमा मालिनी यांनी एक ट्विट करत अशा बातम्या देणाऱ्या माध्यमांना थेट बेजबाबदार म्हणत सुनावलंय. हेमा मालिनी यांनी एक्सवर ही पोस्ट केली आहे, ज्यात त्यांनी लिहिलंय, जे घडत आहे ते अक्षम्य आहे. उपचारांना प्रतिसाद देत असलेल्या आणि बरे होत असलेल्या व्यक्तीबद्दल जबाबदार चॅनेल्स खोट्या बातम्या कशा पसरवू शकतात? हे अत्यंत अनादरपूर्ण आणि बेजबाबदार आहे. आमच्या कुटुंबाचा आणि खाजगीपणाचा योग्य आदर करा, असं म्हणत हेमा मालिनी यांनी धर्मेंद्र यांच्या निधनाच्या अफवा असल्याचं स्पष्ट केलंय. त्याचवेळी अभिनेत्री आणि धर्मेंद्र यांची कन्या ईशा देओल हिनं देखील अफवांच्या वृत्तावर स्पष्टीकरण दिलंय. इंस्टाग्रामवर केलेल्या पोस्टमध्ये ईशा देओलनं म्हटलंय, माध्यमांकडून अतिरेक सुरू असल्याचं दिसतंय. त्यातून चुकीच्या आणि खोट्या बातम्या पसरवल्या जात आहेत. माझ्या वडिलांची प्रकृती स्थिर असून ते बरे होत आहेत. आम्ही सर्वांना विनंती करतो की आमच्या कौटुंबिक खाजगीपणाचा आदर करावा. वडिलांच्या प्रकृतीसाठी प्रार्थना केल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते, अशी पोस्ट ईशा देओलने लिहिली आहे. दरम्यान येत्या डिसेंबर महिन्यात अभिनेते धर्मेंद्र आपला 90वा वाढदिवस साजरा करणार आहेत. सोमवारी दुपारपासून ते व्हेंटिलेटरवर असल्याची माहिती समोर आली आहे. हेमा मालिनी, सनी देओल आणि मुलगी ईशा देओल हे धर्मेंद्र यांच्याबरोबर रुग्णालयात असल्याचं कळतंय. देओल कुटुंबियाच्या खासगीपणाचा आदर करावा असं आवाहन त्यांच्या माहिती जनसंपर्क कार्यालयाकडूनही करण्यात आलंय.